काय रणनीती राहील पुढच्या काळात?
कसं आहे की गेले आठवडाभर शिरूर लोकसभा मतदारसंघ ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मीडियामध्ये सर्वाधिक जास्त चर्चा शिरूर लोकसभा मतदारसंघाची आहे आणि अशा पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलेलं आहे. शिवाजी आढळराव राष्ट्रवादीमध्ये जाणार, अजित पवारांच्याकडनं तिकीट घेऊन, उमेदवारी घेऊन निवडणूक लढणार, मध मध्यंतरी प्रदीप कंद हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून लोकसभा निवडणूक लढवणार, पार्थ पवार लोकसभा निवडणूक लढवणार. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या शिवसैनिकांचा, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा संभ्रम निर्माण झाला होता की नक्की काय आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांची दोन दिवसापूर्वी भेट घेतली, काल रात्री पण त्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की जागा वाटप अजून झालेलं नाही, अधिकृतपणे कोणी जर काही बोलण्याचा कोणालाही अधिकार नाही, पण जागा वाटप चार पाच दिवसांना होईल त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ. ह्या मतदारसंघाची शिरूरची वाटणी झालेली नाही, त्यामुळं कोणी क्लेम केलं तरी आम्ही सगळेजण बसून त्यावर निर्णय घेऊ. नंतर असं कळालं की वळसे पाटील, अजितदादा आणि सुनील तटकरे वर्षा बंगल्यावर जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले, शिरूर लोकसभा मतदारसंघाची चर्चा केली आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं मांडलं की हा मतदारसंघावर त्यांचा क्लेम ह्यासाठी आहे की त्यांचे सर्वाधिक आमदार आहेत, त्यांचे सर्वाधिक लोकप्रतिनिधी, सर्वाधिक ग्रामपंचायती असल्यामुळं त्यांच्या दृष्टीने ही जागा महत्त्वाची आहे आणि अशा पार्श्वभूमीवर त्यांना ही जागा हवी. मी मुख्यमंत्र्यांना विचारलं तर आपण काय करायचं, तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं थांबा काही दिवस. परंतु दरम्यानच्या काळात सगळ्या कार्यकर्त्यांची विचारपूस झाली, मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला की काय होईल. पण एकंदरीत सगळ्या जाणकारांचं मत विचारात घेता, झालेल्या चर्चांचा विचारात घेता ही जागा राष्ट्रवादीला सुद्धा जाऊ शकते, तितकेच ही साधा जागा शिवसेनेकडं पण राहू शकते. शिवसेनेकडे राहिली तर अर्थात उमेदवारीचा प्रश्नच उभा राहत नाही, कारण मी त्यासाठी काम करतोय गेले पाच वर्ष. ती जर जागा राष्ट्रवादीमध्ये गेली तो त्यांचा निर्णय असेल की उमेदवारी कोणाला द्यायची.
काही प परिस्थितीनुसार जर राष्ट्रवादीकडनं विचारणा करण्यात आली किंवा युतीमधून युतीच्या नेत्यांनी विचारणा करण्यात आली तर काय करावं, तर ह्याविषयी आम्ही माझ्या कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला एकमुखानं सांगितलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तुम्ही सगळे नेते जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील, कारण गेले पाच वर्ष ह्या मतदारसंघाचं नुकसान झालेलं आहे, सर्वसामान्यावर अन्याय झालेला आहे, कामं करता आलेले नाही, तुम्ही फिरताय, निवडून आलेला माणूस फिरत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये चुकीच्या माणसाला निवडून देण्यापेक्षा कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही निवडणूक लढवा, वेळ आली तर कुठल्याही पक्षाकडनं समजा मुख्यमंत्री सांगतील ते जे निर्देश देतील त्या ठिकाणी लढा, अशा प्रकारचा कार्यकर्त्यांनी एक त्यांचा पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
दादा, सूर पण असा होता.
दादा, खरं तर
त्यांच्याबरोबर काही प्राथमिक चर्चा झाली का?
विकास कामावर चर्चा होत असताना थोडीफार मतदारसंघ आणि लोकसभेच्या निवडणुकीवर पण चर्चा झालेली आहे, पण ती ठीक आहे, म्हणजे चालूच राहते तशी.
चर्चा झाली म्हणजे त्यांची.
हो हो.
दादा, विशेष या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा खरं तर अ, येणार आहे पुढे. आता पन्नास टक्क्यापेक्षा अधिकची मा- जी मागणी होती, अ, सरकारकडनं बोललं जात होतं, त्याला आता जरांगेंनी कुठेतरी पाठिंबा दिल्याचं बोललं जातंय. जरांगे अ, सहमती दर्शवतात ते, तर कसं पाहता याकडे?
बघा, ह्या सरकारनं मराठा आरक्षणासाठी खूप मोठी मेहनत घेतलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळं काय बाजूला सोडून मराठा आरक्षण कसं टिकेल, कसं देता येईल, सगळ्या वर्गांना न दुखवता, कुणाला न दुखवता मराठा आरक्षण कसं दिलं जाईल आणि मराठ्यांना कशी संधी मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर जरांगेंना जाऊन भेटणं, स्वतः दोन दोन वेळा प्रोटोकॉल न पाळता हे सगळं त्यांनी केलेलं आहे आणि त्याचं जे फळ आहे सरकारचं वैयक्तिक फळ आहे, म्हणजे सगळं सामुदायिक फळ आहे. बस
शिरूर लोकसभा मतदारसंघ शिवसेना.
मग तोच सांगतो ना तुम्हाला मी. हो, म्हणजे जिथं म्हणजे जो जिथं पर्याय मिळेल, ज्यांना ही जागा ज्याच्या वाटपाला जाईल तिथून लढायला काही हरकत नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर त्यांच्या परवानगीनं.
अ, दादा खरं तर अदलाबदली अ, मतदारसंघांच्या केल्या जात आहेत, अ, त्यामध्ये शिरूरचं नाव प्रामुख्याने येत आहे, तर ही जागा राष्ट्रवादीलाच जाईल असे संकेत मिळत आहेत.
मग ते सांगताना त्या परिस्थितीनुसार काय करायचं हा मी कार्यकर्त्यांना प्रश्न विचारला. त्यावेळेला कार्यकर्त्यांनी सांगितलं आपल्याला हरकत नाही, जी परिस्थिती असेल त्या परिस्थितीमधून आपल्याला निवडणूक लढवायची.
अ, खरं तर राष्ट्रवादी सोबत जर तुम्ही गेलात तर अ, पुढच्या काळात मोठे आव्हान असणार आहे, कारण दिलीप मोहिते यांनी अ, तुमच्यावरती टीकाही केलेली आहे. तर हे सगळं सूत कसं जुळून आणणार?
नाही नाही, जुळवण्याचा विषयच नाही.
हा जो त्यांचा पक्षाचा माझं त्यांचं जमत नाही हा एक वैयक्तिक पातळीवरचा प्रश्न आहे आणि वैयक्तिक हेवेदावे हे चालत राहतात राजकारणामध्ये, त्याचा परिणाम मोठ्या स्वरूपाची निवडणुकीवर होईल असं मला वाटत नाही. कारण मूळ मुद्दा काय आहे <coughs> की <coughs> या मतदारसंघातून मोदींच्या विचाराचा खासदार निवडून जाणं गरजेचं आहे. एकमेकाचे हेवेदावे, एकमेकाचे वैयक्तिक वाद हे तेवढे महत्त्वाचे राहत नाही अशा परिस्थितीमध्ये. आणि माझे मी कायम दिलीप मोहितेंच्या संप संपर्कात असतो. मी प्रत्येक वेळेला त्यांना सांगितलं की माझं तुमचं काही नाही आहे, मी कुठल्याही प्रकारे त्यांना हानी पोचवली नाही आहे, मी कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी राजकारण केलेलं नाही आहे आणि वेळोवेळी मी त्यांना स्पष्टीकरण केलेलं आहे. त्यामुळे तसं काही प्रश्न येत नाही. त्यातूनही काही त्यांचे गैरसमज असतील तर बसून हे मिटवता येतील.
जर राष्ट्रवादीकडनं राष्ट्र
अमोल कोल्हेंनी असं म्हटलंय की मी केलेल्या कामाची जीच पोच पावती की महायुतीला इथं उमेदवार मिळत नाही.
काल अमोल
आता कोल्हेने काय बोलावं हे त्यानेच ठरवावं. ते काही बोलतात कुठल्याही याला याला काही अर्थ नाही ना. आमच्या त्यांच्या पोच कामाची पोच पावतीने उमेदवार मिळत नाही म्हणजे आता मी पाच वर्ष फिरतोय की, त्यामुळे तो तसं काही त्यांनी बोलल्यानंतर त्याला काही अर्थच नाही, ते बेसलेस प्रश्न आहे हा.
जर तुम्ही तुम्हाला राष्ट्रवादीची उमेदवारी फायनल झाली आणि वेळ आली तर दिलीप मोहितेंकडे तुम्ही जाणार का? तुम्ही त्यांच्याकडे?
हो, साहजिक आहे ना. आपण खूप ज्या वेळेला तुम्हाला निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागतं तर सगळ्यांशी चर्चा करावी लागते.
दादा, तुम्ही म्हटले की मुख्यमंत्र्यांनी तर ग्रीन सिग्नल दिला आहे तुम्हाला, म्हणजे अं, निवड
नाही, मुख्यमंत्र्यांनी सिग्नल दिला तरच असं चाललंय.
हा सिग्नल दिला तर
अजून जागा जागेचं वाटप झालेलं नाही,
त्यांच्याबरोबर तर सकारात्मक चर्चा झाली मुख्यमंत्र्यांबरोबर, म्हणजे आता अं, कुठलाही पक्ष असो लढ लढायला.
अशी चर्चा मुख्यमंत्र्यांबरोबर झालेली नाही. मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की जागेचं वाटप झालेलं नाही. पण मी तुम्हाला काय म्हटलं की ह्या ज्या मीडियामध्ये चर्चा आहे अशा चर्चा जर झाल्या तर मुख्यमंत्री सांगतील तो निर्णय आम्हाला मान्य राहील.
काल तुम्ही काल तुम्ही बोलल्याप्रमाणे चोवीस तासात निर्णय होईल असे तुम्हीच काल बोलले होते. तसं कोणता मुख्यमंत्र्यांकडनं तुम्हाला तसा कोणता फोन आलाय का, किंवा बाकीच्या कोणत्या नेत्यांकडनं शिवसेनेतला फोन आलाय, राष्ट्रवादीतल्या नेत्यांकडनं कोणता फोन आलाय का?
ना
कारण महायुतीमध्ये असं स्पष्टपणे सांगितलं जात आहे की शिरूरची जागा ही
झालं असेल तर मला त्याची कल्पना नाही, पण चोवीस तासाचा विषय मी त्यासाठी मला मुख्यमंत्र्यांनी काल आमं निमंत्रित केलं होतं. मी रात्री बारा वाजता मुख्यमंत्र्यांना वर्षावर भेटलो. त्यावेळेला त्यांनी इतर सगळ्या चर्चा केल्या, मतदारसंघाची परिस्थिती कशी आहे ते सांग विचारलं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की जागा वाटप झालेली नाही, अजूनही या जागेवरचा आपण क्लेम सोडलेला नाही आणि कदाचित तसं जर काय असेल सोडावं लागलं तर आपण नंतर तशी आपल्याशी चर्चा करू असं.
म्हणजे आजच्या बैठकीत सगळ्यांचं असं ठरलेलं आहे एकमताने की समजा राष्ट्रवादीला जागा गेली तर आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरून लढतील.
अर्थात राष्ट्रवादीला मी उमेदवार मान्य असेल तर, आणि अर्थात मुख्यमंत्र्यांनी मला ग्रीन सिग्नल दिला तर.
आता बैठकीमध्ये
मुख्यमंत्र्यांनी जर तुम्हाला ग्रीन सिग्नल नाही दिला आणि ही जागा जर राष्ट्रवादीला गेली तर तुम्ही अपक्ष म्हणून अ, ही निवडणूक लढवणार?
नाही, अपक्ष ही लोकसभेची निवडणूक लढता येत नाही.
दिलेल्या उमेदवाराचा प्रचार तुम्ही करणार कोणी असले?
महायुतीचा जो उमेदवार असेल दुसरा, त्याचा प्रचार केला जाईल का?
हे बघू ना नंतर शेवटी म्हणजे काय.